नाशिकचे महायुतीचे उमेदवार hemant godse हे देवदर्शन करत थोड्याच वेळात मतदानाचा हक्क बजावणार आहे. काही वेळापूर्वीच त्यांनी प्रभू श्री काळारामाचं दर्शन घेतलेलं आहे. सपत्नीक ते या ठिकाणी आले होते. hemant godse आपल्यासोबत आहे. आप्पा, मतदानाचा हक्क थोड्याच वेळात बजावताय, देवदर्शन त्यापूर्वी करताय, काय भावना?
मला असं वाटतं का निश्चित आज नाशिक लोकसभेचे निवडणुकीचे मतदानाचा दिवस आहे आणि निश्चित आपल्याला विश्वास आहे की येणाऱ्या चार तारखेच्या निकालामध्ये ज्या प्रकारे आपण गेली दहा वर्षापासून सातत्यानं लोकसंपर्क ठेवला, विकास कामं केली आणि खऱ्या अर्थानं ही जी लोकसभेची निवडणूक आहे, अठरावी लोकसभा, ही आपल्या देशाचं नेतृत्व ठरवणारी आहे. आणि म्हणून ज्या प्रकारे मोदी साहेबांनी गेली दहा वर्षामध्ये आपल्या देश देशाला एक महासत्तेच्या दिशेने या ठिकाणी नेत आहे, तर मला असं वाटतं का निश्चित त्यांना पुन्हा एकदा विराजमान करण्याकरता निश्चित जनता मतदार देखील आपल्याला पुन्हा एकदा संधी देतील.
मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रशासन देखील प्रयत्न करत असतं. आजच्या दिवशी मतदान होतंय, काय मतदारांना आपण या निमित्तानं आवाहन करा?
निश्चित आपल्याला लोकशाहीने दिलेला हा सर्वात मोठा अधिकार आहे आणि आपण पाच वर्षामध्ये एक दिवस आपल्या नेतृत्व, आपल्या देशाचं नेतृत्वासाठी आपण सर्वांनीच जास्तीत जास्त मतदान करावं, कारण आपल्या एक मताने देखील खूप मोठा बदल या ठिकाणी म्हणजे खूप मोठं काम या ठिकाणी होऊ शकतं आणि म्हणून जास्तीत जास्त टक्केवारी या ठिकाणी वाढवावी असंच आपल्या माध्यमातून आवाहन करत.
खरं म्हणजे उमेदवारी मिळण्याच्या अगोदर देखील आपलं देवदर्शन चर्चेत आलं होतं. देशातील विविध ठिकाणी जाऊन आपण दर्शन घेतलं, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या देवी देवतांचं दर्शन घेतलं. आजही देवी देवी देवतांचं दर्शन घेऊन सुरुवात करताय. काय या मागची सगळी भावना आहे?
कुठल्याही शुभकार्यासाठी देव देवतांचे दर्शन हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि म्हणून आपली कुलदैवत असेल आई तुळजाभवानी, खंडेराव महाराज, आपलं प्रभू रामचंद्र यांचे आशीर्वाद आपल्यासोबत असावेत आणि म्हणून आपण शुभकार्याच्या दृष्टीने सात दर्शन घेतले.
खूप धन्यवाद आप्पा आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत होते हे hemant godse, काळारामाचं दर्शन घेतलेलं आहे आणि थोड्याच वेळात मतदानाचा हक्क देखील ते बजावणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळे, किरण ताजने, Pudhari news, Nashik.
Doctor Babasaheb Ambedkar यांनी लोकशाहीचे तत्व त्या ठिकाणी त्या ठिकाणी घटना अर्थात घटना घटना स्थापन केली आहे आणि त्या घटनेमध्ये उल्लेख केला की प प प्रत्येकाने प प्रत्येकाला मतदानाचा अधिकार त्यामध्ये दिलेला आहे आणि म्हणून बाबांनी सर्व जनता जनाला, सर्व भारतीयांना आवाहन केलेलं आहे की शंभर टक्के मतदान करावं. दुसरा मुद्दा महत्त्वाचा, आता मतदान करावं तर हा मुद्दा बरोबर आहे, मात्र कोणाला करावं हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामध्ये आम्ही या ठिकाणी जनता जनाला एवढंच आवाहन करणार आहोत की आपल्या हृदयात असलेल्या भगवंताला विचारा की योग्य उमेदवार कोणता आहेत, अशा योग्य उमेदवार योग्य उमेदवाराचा आपण काय करा त्या ठिकाणी आतल्या हृदयस्थ भगवंताला विचारून आपण त्या त्या ठिकाणी त्या उमेदवाराला उमेदवाराला त्या ठिकाणी मतदान देऊन यांनी भारताचं भवितव्य घडवावं.